India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. दोन जून अर्थात शिवसेनेचे जेष्ठ नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांपासून विविध सामाजिक संस्था, शासकीय कर्मचारी, राजकारणी, औद्योगिक तथा व्यापारी तसेच वैद्यकीय क्षेत्रातील अनेक नामवंत व्यक्तिमत्व तसेच उमेशदादा गुंजाळ यांच्या कंपनीतील अनेक कर्मचारी तथा अधिकारी तसेच प्रभागातील असंख्य नागरिक तथा महिला उमेशदादा गुंजाळ यांच्या मोरिवली स्थित जनसंपर्क कार्यालयात आवर्जून उपस्थिती लावत उमेशदादा गुंजाळ यांचे वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करीत त्यांना पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबाबत शुभेच्छा देतात. त्याच अनुषंगाने उमेशदादा गुंजाळ यांचा वाढदिवस यावर्षी देखील मोरिवली स्थित जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. उमेशदादा गुंजाळ यांनी वाढदिवसानिमित्त त्यांचे वडील साहेबराव गुंजाळ तसेच बंधू स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांच्या प्रतिमेस वंदन करीत तसेच आपल्या आईचे शुभ आशीर्वाद घेत जुन्या आठवणींना उजाळा देत आपला वाढदिवस साजरा केला. उमेशदादा गुंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त श्रमिकनाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सैय्यद, शिवसेना महिला आघाडीच्या ज्येष्ठ नेत्या विध्याताई जाधव तसेच मोरिवली स्थित उमेशदादा गुंजाळ यांच्या कंपनीतील कर्मचारी तथा अधिकारी यांच्या विशेष उपस्थितीत केक कापत उमेशदादा गुंजाळ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला.
Happy birthday, dear Dada. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
अ, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सदैव आनंद आणि उत्तम आरोग्य तुम्हाला लाभो, अ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या <laughs> दादा, तुम्ही हे जे समाजकार्य करताय, अ, त्याचा जो वारसा तुम्ही पप्पूदादांचा जो पुढे नेलेला आहे, त्याच्यासाठी देव तुम्हाला अजून खूप शक्ती देवो, अ, हीच मी प्रार्थना करते दादा.
ताई धन्यवाद ताई, thank you. ताई thank you ताई, धन्यवाद.
दादा, वाढदिवस साजरा करताय, काय सांगाल?
आज वाढदिवसानिमित्त मी माझ्या सर्व नागरिकांनी इथं मला येऊन शुभेच्छा दिल्या आणि हे त्यांचं प्रेम शेवटपर्यंत असंच राहून दे आणि जी नेहमी ऊर्जा भेटते काम करण्यासाठी आणि त्यांच्यासाठी सदैव मी या ऊर्जेनेच काम करत असणार आहे. आम्ही माझे लहान बंधू पप्पूदादा गुंजाळ आज नऊ ते दहा वर्ष आले, ते आता आपल्यात नाही आहे, पण त्यांच्यानंतर जो आम्ही समाजसेवेचा वारसा जो चालवलेला आहे आणि प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक समस्या आज चाळीसगावपासून तर अंबरनाथपर्यंत त्याच्या समस्या सोडवतो, हेच पब्लिकचं प्रेम अखंड असंच राहून दे. आणि मी पुन्हा एकदा माझ्या वाढदिवसात मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.